सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासे लोह जाण संघटता सुवर्ण करीकी. न कळता प्राशिले अमृत परी अमर करीकी यथार्थ. औषधी नेनता भक्षित परिरोग सत्य हरिकी. शुष्क तृ शुष्क तृणपर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करीकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगेन राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते याच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवा आवडी धरी. त्याही माझी आली शिवरात्री उपवास जागरण करी. होय बोहरी महत्पापा. जे दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन तरी सहस्त्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाली घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छायाग्रहण. इतकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्यदिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यास पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादि मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुणिया. तरी मासा माझी माघमास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणिजे. विंध्याद्रिवास एक व्याध मृगपक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने धनुष्य बाण करी घेऊनी पारधीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरितवर्ण करी गोधा अंगुली त्राण आनिकही हाती शस्त्र सामग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेकधारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद न माये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याघ्र पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोक नामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेवता वन ना ढळतीच जीव लघुदारण. तो वरुणा दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाल कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडगणी परिपतीही न रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्रकिरण उड्डुंगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन तेवी बिल्व डहाळिया गगनीहुन. भूमीस लागिल्या येऊन माजी रविशशी किरण न दिसे.
त्यात तम दाटले दारुण. माजी बैसला व्याघ्र जाऊन शरासनी शर लावून. कानाडी ओढोनी सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधास उपवास जागरण घडत सायासन करीती अनासाये अनायासे. वाचेशी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी. व्याध तिये लक्षिला दुरुण कृतांतवत परमदारुण. आकर्ण ओढिला बाण देखोनिया हरणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायविण का मजवरी लाविला बाण. मी तर हरिणी आहे गर्भिण वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वधिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वधिता साण तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वधिता एक वृषभहत्येचे पातक. शतवृषभ तै गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्याचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्याचे पातक जाण एक स्त्री वधियेली. शतस्त्रियाहुनी अधिक एक गुरुहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारिसी का वना तरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसे शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरा ऐशा सांगसी गोष्टी. तुझ देखोनिया दृष्टी दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूपलावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर मज देखोणी भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मन मीन. माझी अंग सुवासा वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावयास सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले मद्यप्राशन. हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृगयेसी गेला तो असुर.
त्या दुष्टासंगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात परमक्षोभुनी शाप देत. तू परमपापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझिये भजनी असावध सर्वदा. तोही मृग होणी सत्य तुम्हासीच होईल रत. ऐक व्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्ष मखदलना सर्वसाक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पयफेन धवल. द्वादश वर्षे भरता तत्काळ पावाल माझिया पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काल समीप असे. तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसे मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलिसी यथार्थ परिविश्वास मजन वाटे. नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणीमात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता महत्पापे उच्चारुण. शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वाहत आन ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौचवर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिधले जे ब्रह्मवृंदा हिरोणी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्गे आचरती स्वधर्म आपुला सांडुनिया. देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतरासी करीती वियोग. ते नपुंसक होणी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत तो जगपुरुषी भक्षक काग होत. शिष्यांस विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळून आणती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत भ्रतारासी अभेरित. धनधान्य असो निवंचित त्या वाघुळा होती या जन्मी.
पुरुष कुरूप म्हणोनिया त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जारकर्म करीती मग त्या होती वारांगणा. ज्या भ्रतारासी निर्भंसिती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासोन सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी ऐके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी पडती पतनी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रक होती. ज्या रांधिता अन्न चोरोणी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदान्न घालून आपण भक्षिती षडस पक्वान्न त्यांचे गर्भ पडती गळोन आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यासी शिणवित तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरास स्नुषा गांजित तरी बाळक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरीही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पर पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदकपान उदकपान करुणी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याघ व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडोनिया. दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्ध पाप जळाले मुळीहुनी सप्तजन्मीचे तेधवा. नामी आवड जडली पूर्ण <clears throat> व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण. सहज जागरण घडले तया तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाकांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समयी मज कामानळे पीडिले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही परतोन येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित समरांगणी मागे पळत.
वृत्ती हरिसीमा लोटित ग्रंथ निंदित महापुरुषांचे वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांसी द्वेष धरी हरिहरिचरित्रे अव्हेरी माझे शरी ते पापे धनधान्य असोनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझिया माथा पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता त्यासी व्यर्थची गांजिती जे न पाहता ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो स्त्री भ्रतराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजित त्याचा गृहभंग होत जन्म जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानाहि अपमानिताहे तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला. पूर्वा कर्मे जाणिजे विप्र श्राद्धी जेवणी स्त्री भोग करी ते दिनी तो श्वान सूकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी दहांत बैसोन खोटी साक्ष देई गर्जून पूर्वज करी पावती पतन असत्य साक्ष देताची दोघी स्त्रिया करुण एकीचेच राखिजो मन. तो गोचिड होय जाण सारमये शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक. त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधुनिंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करीती जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन. देवालय टाकी पाडोन तरी अन तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्री गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी जो होय निर्भित्सता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतासी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार. भिक्षा न मिळे हिंडता जो सुतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता.
जलवृक्षछाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडित तरी स्त्रीस सल राहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडतसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधिर होय जन्मोजन्मी. जो पीडी माता पितयास त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभ वधिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विण पशु मारित तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेस भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर. त्यांचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यास हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीस भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करोणी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला व्याधे ओढिला बाण. तो मृग बोले दीनवदन म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसन येतो मी. शपथ ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वेश होत. ते पाप सत्य मम माथा ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत परधर्म आचरता तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाटपाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण. कूटकविता करी शूद्र लक्षण. हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण तरी हस्तपाद क्षीण होती त्यांचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवत भक्ता विघ्ने करीती एक शिव महिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे गुरुद्रोही तत्काळ मरे भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती त्यास जो हासे दुर्मती त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी. एक गोविक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती ते नरमार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी प्रमेह रोग तयासी की खडा गुह्यात दाटत प्रासाद भंग लिंग भंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी देवप्रतिष्ठा अव्हेरी पंडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती मातृपितृहत्या गुरुसी संकटी पाडती ब्रह्मवध गोवध न वारिती अंगी सामर्थ्य सोनिया ब्राह्मण बैसोनी बाहेरी उत्तमान्न जेवे गृहांतरी सोयऱ्याची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणांची सदने जाळीती एक दीनासी मार्गी नागविती एक संतांचा करीती अपमान एक करीती गुरुछळन एक म्हणती पाहो याचे लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार नसत्याच गोष्टी जल्पे अपार तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करीती करिता सर्प होय दारुण. एक अधिवादक छळक जाण ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थप्रसाद अव्हेरित त्याच्या आखुंडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गर्ज गर्जते क्षणी कंठ सद्गदित अश्रू नयनी मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकीतसे. चौप्रहराच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी सप्तजन्मीचे पापे निर्धारी मुळीहुन भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख्य प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याघ व्याध देखिला कृतांतवत म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ तो ऐकावया म्हणत शपथ करुणी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐकतो तृणदाहक ग्राम दाहक गो ब्राह्मणांचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणाची सदने हरिती देख त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्रा बिघडती एक स्त्री पुरुषा बिघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन खालती न करीती कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन यम कर चरण छेद तयांचे. परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती रत्न चोरांचे नेत्र जाती.
अत्यंत गर्वी ते महिष महिष होती. पारधी निश्चित श्येन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पितयांसी ताडित लुला होतया लागी. जो अत्यंत कृपण धन न वेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला तो जेणे रिता दवडिला. शिव त्यावरी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवून घातला बाहेरी. त्याहुनिया दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोणी मृगी लवलाह्या गेली जलप्राशन करुनिया. बाळे स्तनी लावूनिया तृप्त केले तियेने. वडील झाली प्रसूत दुसरीची दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसा सहित सर्वही व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडस म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गद झाला म्हणी. अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जेणे माझे झाले तुमचे मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज दिकचक्रा माझी न समाई. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीरभाव पालटला परिसी झगडता लोह होय सुवर्ण. तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खाणी रसभरित बोलिला रिंगपुराणी.
ते सज्जन ऐकोत दिनरजनी ब्रह्मानंदे करोणिया. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त धन धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुर्तकी बहुत त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयांचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन खंड द्वितीयाध्याय गोढः. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.